अमरावतीवरून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या नऊ जणांना पुण्यात डम्परने चिरडले पुण्यात काम शोधण्यासाठी आले होते डोक्यावर छत नाही खिशात पैसे नाहीत त्यामुळे रात्र फुटपाथवर काढण्याचा विचार या मजुरांनी केला होता याच दरम्यान भरधाव वेगाने आलेल्या डम्परने नऊ जणांना चिरडले यामध्ये तीन चिमुकल्या बाळांचा मृत्यू झाला तर सहा जण जखमी झालेत पोलिसांनी तात्काळ चालकाला बेड्या ठोकल्यात त्याची चौकशी करून पुढील कारवाई केली आहे प्रथम दर्शनी दारूच्या नशेत डंपर चालक असल्याचं स्पष्ट झालंय वैद्यकीय चाचणी पूर्ण झाल्यावर चित्र स्पष्ट होणार आहे सव्वीस वर्षीय चालक असून अनेक दिवसांपासून तो वाहन चालवत आहे मात्र हे कृत्य दारूच्या नशेत घडले का काय याचा तपास पोलीस करतायत अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे एक डंपर चालक त्याचा डम्पर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसर्यावरती हो त्याला गाडी कंट्रोल झाली आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ फुट आणि फुटपाथच्या पलीकडे काही ग्राउंड मध्ये तुटलेले लोक आहे यांच्या अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरंच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमांवर दाखल केलेला आहे आणि तपास करत डंपर सालक जाऊन त्या दर्शन माहिती समोरची काय बरोबर आहे प्रथम दर्शनी असं वाटतंय याच्याबद्दल ची यांनी मेडिकल टेस्ट केलेले रिपोर्ट्स आल्यानंतर कन्फर्म कळवल जात आहे ते पुढे आले होते कुटुंबातून काल होतील म्हणजे काय त्याच मी हे बाहेरून आले होते नालगाव या ठिकाण आणि मग ते कालच आले होते आणि त्या दिवशी निवारासाठी तिथे कुटुंबातून झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला डप्पर चालक कोण आहे किंवा डप्पर मालक चालकाच्या ज्यांच्या मालकी हा आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार आहोत का नाही निश्चितच आता डम्पर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचा इसम समय आणि तो गेले अनेक दिवस डम्पर चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखीन काही निग्लिजन्स आहे का जो असू शकतो तर तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करते